विक्रांत लाळे. प्रथमतः गुरुसरांचे धन्यवाद. आई ह्या विषयावरती मी कविता केली नव्हती. म्हणजे आता काय, आम्ही कवितांचा गारवा, रवींद्र गुरुसर, आम्ही एकत्र मिळून कार्यक्रम करतो. तर आई या विषयावरती माझ्याकडून लिखाण झालं नव्हतं, ह्यांच्याकडून लिखाण झालं होतं, तर मग होत नव्हतं. आज तुमचे धन्यवाद मानतो. त्या विषयानिमित्त मला एक माझी घरच्या परिस्थितीवरती मी एक कविता लिहिली आहे, ती सादर करतो. मी स्वप्न गुंफण म्हणून गेली 7 वर्ष कविता या साहित्य क्षेत्रात आहे. ते पण गुरुसरांचाच आशीर्वाद, त्यांचा मला सहभाग म्हणजे सपोर्ट मिळाला. कविता करण्याचा मानस काही नव्हता. चार ओळ्या म्हणजे चार ओळ्या करण्याचाच माझा छंद, पण त्या चार ओळ्यांचा कविता होण्यासाठी मला गुरुसरांनी मदत केली, त्याच्यासाठी पुन्हा त्यांचे धन्यवाद. फार काय बोलत नाही. आता मी माझ्या आईवरती एक कविता सादर केली आहे, ती कविता तुमच्यासमोर सादर करतो. आई, माझी सुरुवातही तूच आई, नि तूच आहेस माझा शेवटही. माझी सुरुवातही तूच आई, नि तूच आहेस माझा शेवटही. विचार तुझ्या विना जगण्याचा मी करू शकत ना किंचितही. कधी पदराने दिली सावली, कधी पदराने दिली सावली, तर टिपले अनेकदा अश्रूंनाही. काट्यामधून वाट शोधताना तू थोपवले वादळ वाऱ्यालाही. स्वतःचा तू तो घास चारिला, झोपी गेलीस शांत उपाशी. स्वतःचा तू तो घास चारिला, झोपी गेलीस शांत उपाशीही. कधी गायलीस अंगाई नि जगलीस माझ्यासाठी आणि जागलीस माझ्यासाठी आजारातही. काहीही कमी पडू ना दिले, काहीही कमी पडू ना दिले मला तसे ग तुम्ही दोघांनी, आई आणि बाबा दोघांनी मला काही कमी करून दिलं नाहीये. ठीक आहे, जगताना थोडंसं इकडे तिकडे झालं. काही कमी पडू ना दिले मला तसे ग तुम्ही दोघांनीही. घरास दिली ऊर्जा, घरास दिली ऊर्जा आणि बळ ते संपात संपलेल्या बाबांनाही. बाबा संपात संपले होते, म्हणजे थोडक्यात घरची परिस्थिती खूप बिकट होती. पैशाची चणचण घरी भासता तू केलीस ती मोलमजुरी. पैशाची चणचण घरी भासता तू केलीस ती मोलमजुरी. घरची स्थिती पाहून ती अक्कल लवकरच आली मलाही. मी नाहीच ते फेडू शकणार तुझे, मी नाहीच ते फेडू शकणार तुझ्या आयुष्याचे ऋण कधीही. मी नाहीच ते फेडू शकणार तुझ्या आयुष्याचे ऋण कधीही. तरी मागणे तुझ्यापाशी हे की, तरी मागणे तुझ्यापाशी हे की, तूच आई हो माझी पुढल्या जन्मीही, तूच आई हो माझी पुढल्या जन्मी.
क्या बात.
धन्यवाद.